मी काही उत्तरच दिलं नाही. महाराज साहेब जे समजायचं ते समजले. त्यांचा भ्रमनिरास झाला असावा. एक दीर्घ उसासा सोडत ते म्हणाले, तुमचा निर्णय कळला. गार्गीशी बोलणं भेटणं कमी करावं आता तुम्ही, नाहीतर ती इतर कुणाचा विचार देखील मनात आणणार नाही. आणि हो, आपली ही चर्चा कधी तिच्या कानांवर जाणार नाही अशी आम्ही अपेक्षा करतो. मी मान हलवली आणि काळजात काहूर घेऊन दाराबाहेर पडलो. मग राजेशचा फोन आला आणि तातडीने निघावं लागलं. गार्गीचा धड निरोपसुद्धा घेता आला नाही. अरे कुठे हरवलास पुन्हा? काय म्हणतोय आम्ही? जाऊन एकदा भेटून ये गार्गीला, राजेश जरा मोठ्यानेच म्हणाला. मी मान डोलावली. तेवढ्यात योग धावत तिथे आला. काय करताय तुम्ही तिघं इथे? आत चला आत, लिंबूला काहीतरी सापडलंय. आम्ही सर्व पटकन आत गेलो. काही दिवसांपूर्वी एका इन्शुरन्स कंपनीने ही केस आपल्याकडे आणली होती. पहाटेच्या सुमारास घराला आग लागली आणि पती पत्नीचा जळून कोळसा झाला. पत्नीचा तर मृतदेह देखील सापडला नाही, पण कपडे व इतर वस्तू पाहून त्याची राख झाली असावी असा निष्कर्ष फॉरेन्सिकवाल्यांनी काढला. बंगल्यावर बँकेचं लोन होतं. त्यांनी इन्शुरन्स क्लेम केला, पण विमा कंपनीला हा अपघात नाही तर घातपात वाटतो. वादावादीनंतर रागाच्या भरात पत्नीनेच बंगल्याला आग लावून पोबारा केला असावा असा त्यांना संशय आहे, लिंबाजीने सांगितलं. पण त्यांना असं का वाटतंय? किरणने विचारलं. कारण ही फुटेज जी बंगल्यामागच्या रस्त्यावर असलेल्या एटीएम बाहेरील सीसीटीव्हीमध्ये सापडली. आगीचा भडका उडण्याच्या फक्त काही मिनिटाआधी एक तरुण स्त्री मागच्या गेटमधून बाहेर पडताना दिसते. फुटेज बघून सांगू शकता का तुम्ही दोघं, ही मेनका तर नाही? लिंबाजीने म्हणणं संपवलं. शेवटचा प्रश्न माझ्या व विशालसाठी होता.
प्रथमतः सूर्योदयापूर्वीचा गडद अंधकार, त्यात निकृष्ट दर्जाच्या चित्रग्राहिणी उपकरणाने टिपलेली ही चित्रफीत. सबब काहीही निश्चितपणे सांगणं अत्यंत अवघड आहे बंधू लिंबाजी.
विशालने म्हणणं मांडलं. सांगता येत नाही एवढंच बोल ना झेमन्या, कशाला तुझं पाठांतर दाखवतोस? सचिनने टोमणा मारला.
अस्मादिकास खोलात जाण्यास विवश करू नकोस सेवका, अन्यथा विवाद प्रदीर्घ काळ सुरू राहील.
विशालने सात्विक धमकी दिली. सचिन तोंड उघडणार त्याआधीच विजय म्हणाला, गप्प बसा हा भेंडी, नाहीतर अशा एक एक शिव्या घालीन की तुमचा आत्मा पण हादरून जाईल. हे ऐकताच दोघं गप्प बसले.
विशाल बरोबर म्हणतोय, या फुटेजवरून काहीही सांगणं खूप अवघड आहे, पण शरीराची ठेवण आणि चालण्याची लकब यावरून ही बाई मेनका असण्याची दहा टक्के शक्यता आहे. आपल्याला त्या बंगल्यात राहणाऱ्या पती पत्नीची पूर्ण माहिती इन्शुरन्सवाल्यांनी दिलीच असेल ना? मी म्हटलं. हो, आहे फायलीत. पतीचं नाव होतं मयुरेश आणि पत्नीचं मृण्मयी. त्यांचा कुठलाच फोटो उपलब्ध नाही. दोघांचे मोबाईल्स, इतर कागदपत्रे आगीत जळून खाक झाले. मयूरच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरही त्यांचा किंवा तिचा फोटो नाही. तो सोशली इतका ॲक्टिव्ह नव्हता. राजेशने माहिती पुरवली. मृण्मयी आणि मेनका दोन्हीकडे मच, कुछ तो गडबड है मंग्या, योग सीआयडीच्या आवेशात म्हणाला. ठीक आहे मग, मृण्मयीची मिळत नसेल तर मयूरची पूर्ण माहिती काढा. कुठे काम करायचा, स्वभाव कसा होता, मित्रमंडळी कोण होती, काही शौक होते का, लग्न कधी आणि कसं झालं, लव्ह मॅरेज होतं की अरेंज मॅरेज, वैवाहिक जीवन कसं होतं, वगैरे वगैरे. मी सूचना दिल्या. किरण आणि विजयने हे काम स्वतःवर घेतलं. मी मेनकाच्या भेटीची वाट बघायची असं ठरलं, पण हिडन कॅमेरा लावण्याऐवजी मंग्या आणि लिंबू गुपचूप आमचा पाठलाग करून मेनकाचा फोटो काढण्याचा प्रयत्न करतील अशी योजना ठरली. त्या दिवसाचं काम संपवून आम्ही आपापल्या घरी परतलो. त्या रात्री उशिरा मेनकाचा संदेश मिळाला. उद्या संध्याकाळी चार वाजता मला बोरवलीच्या फॉरेस्ट व्ह्यू कॅफेत येऊन भेटा. मी ओके इतकंच उत्तर दिलं. दुपारी फारसं ट्रॅफिक नसतं म्हणून मी दोन वाजताच पार्ल्यावरून निघालो. पाठोपाठ दुसऱ्या गाडीतून लिंबाजी आणि मंगेश. दहा मिनिटं आधीच कॅफेत पोचलो. सर्व बाजूने व्यवस्थित दिसेल असं टेबल पकडलं आणि मेनकाला पोचल्याचा मेसेज केला. आणखी पाच मिनिटांनी मेनका दाराने आत शिरली हे मला मागे वळून न पाहताच कळलं, कारण अचानक हवेत एक मादक गंध दरवळला. तिथे उपस्थित साऱ्यांच्या नजरा दाराकडे वळल्या आणि हसतमुख चेहऱ्याने गजगामिनी चालीने आत येणाऱ्या मेनकावरच खिळून राहिल्या. लिंबू आणि मंगेशची अवस्था तर ती पाहताच बाला कलिजा खलास झाला अशी होती. भयंकर सुंदरची व्याख्या अखेर स्पष्ट झाली असावी, पण सराईत असल्याने त्यांनी लगेचच स्वतःला सावरलं. मेनका येऊन माझ्या समोर बसली. एकाएकी सुगंधाची अशी लहर उसळली की मी त्यात संपूर्ण न्हावून निघालो. परंतु हा गंध कृत्रिम रासायनिक फवाऱ्यांचा नव्हता. तो आक्रमक नव्हता, मेंदूत सणक आणत नव्हता.
जणू कुणीतरी पहाटेच्या दवात भिजलेली परडीभर जाई जुई मोगरा गुलाब सोनचाफ्याची फुलं एकत्र समोर ठेवावी तसा तो वेड लावणारा गंध होता, ज्याचा उगम तर ठाऊक आहे पण ज्याला स्पर्श करता येत नाही, आपलंसं करता येत नाही, जो कासावीस करून जातो असा गंध. कॅफेमधले इतर जणही अधूनमधून चोरून आमच्याच टेबलकडे पाहत होते, पण मी तिच्यापासून अवघा दोन फुटांवर असल्याने माझ्यावर अंमळ जरा जास्त झाला असावा. मी क्षणभर डोळे मिटले, मन थाऱ्यावर आणलं. सहजच म्हणून कॅफेभर नजर फिरवली. मंग्या मुद्दाम अशा कोनात बसला होता की त्याने सेल्फी घेतला असता तर मेनका त्यात हमखास दिसली असती. बोला ना काहीतरी, तिने हसऱ्या चेहऱ्याने म्हटलं. मला वाटलं तुम्हाला काहीतरी बोलायचंय म्हणून भेटतोय आपण, मी प्रतिप्रश्न केला. ते बोलूच, पण आधी मला तुमच्याबद्दल जाणून घ्यायचंय. तुमच्या खडूस बॉसने सुट्टी कशी दिली आज तुम्हाला, की हाफ डे घेतलात? तिने विचारलं. माझे खडूस बॉस तुमचे पती आहेत बरं का मॅडम, मी हसत म्हटलं. म्हणूनच मला ठाऊक आहे की ते ऑफिसात किती खडूसगिरी करतात. त्या दिवशी तुम्ही आमच्या घरी पाहुणे होतात म्हणून सौजन्यता दाखवलीत हे ठीक आहे, पण आज तुम्ही बिनधास्त खरं बोलू शकता, मला वाईट वाटणार नाही, ती खोडकरपणे म्हणाली. डोकं दुखतंय असं सांगून बाहेर पडलो. त्यांनी काही हरकत घेतली नाही. हल्ली फार बदललेत ते, मी फेक मारली. असं? आता तुमच्याबद्दल सांगा. कोण आहात तुम्ही? मूळचे कुठले? इतक्या छोट्या कंपनीत काम करून तुमचं टॅलेंट का वाया घालवताय? तुमचं वय किती? अठ्ठावीस की तीस? पण अनुभव आणि समंजसपणा इतका कुठून आला? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या डोळ्यात पाहून असं का वाटतं की तुम्ही खूप काहीतरी माझ्यापासून लपवत आहात? बोला, अगदी मनमोकळेपणाने बोला. विसरून जा की मी तुमच्या बॉसची पत्नी आहे. असं बोलून तिने आपल्या उजव्या हातांच्या बोटाची अशी देखणी हालचाल केली की पाहणारा संमोहितच व्हावा. पण संमोहन त्याच्यावरच चालतं ज्याला संमोहित व्हायचं असतं. तुमची इंद्रिय तुमच्या ताब्यात असतील तर संमोहनाचा प्रतिकार करू शकता. इतक्यात मंगेश सेल्फी घेण्याचा प्रयत्न करतोय हे लक्षात आलं. मेनकाला माझ्याबद्दल काहीतरी सांगून तिचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करू लागलो, पण नेमका तेव्हाच वेटर समोर येऊन उभा राहिला. मला काय हवंय नको ते विचारून, मेन्यूमधील ढीगभर पदार्थांची चौकशी करून तिने ऑर्डर देण्यास इतका वेळ घेतला की मंग्याला सेल्फीचा प्रयत्न तात्पुरता सोडून द्यावा लागला.
आता कामाबद्दल बोलूया का? मी आठवण करून दिली. ठीक आहे, पण आता जे सांगेन ते ऑफिसात इतर कुणाशी बोलू नका बरं. यांच्या कानावर तर चुकूनही जाऊ देऊ नका. लग्नाआधी यांची जितकी चौकशी करता येईल तेवढी केली होती मी, पण अलीकडे काही गोष्टी नव्यानेच कळू लागल्यात. कधी कधी हे घरी रात्री फार उशिरा येतात, प्रचंड रागात असतात, आक्रमक वाटतात, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा सामान्यपणे वागू लागतात. रात्री केव्हाही उठून घरभर फिरतात. एकदा तर आरशात पाहून बिथरले आणि बेहोश झाले. तेव्हापासून मी रोज रात्री घरातले सर्व आरसे झाकून ठेवते, तर मलाच विचारतात याची काय गरज. तीन महिन्यांपूर्वीची गोष्ट. हे रात्री खूप उशिरा आले. बाथरूममध्ये त्यांनी बराच वेळ घालवला. मी पाहायला गेले तर एक मोठा रक्तबंबाळ चाकू धुताना दिसले. मागच्या आठवड्यात पुन्हा एकदा असंच करताना दिसले. कुठे ठेवतात तो चाकू, कशासाठी नेतात, कुणाचं रक्त असतं त्यावर, कुणाचं रक्त असतं, धुवून पुन्हा कुठे ठेवतात, काहीच कळत नाही. मेनकाने नवा गौप्यस्फोट केला. मी एकदम सतर्क झालो. केसला नवं वळण फुटत होतं. ती हे खरंच सांगते आहे की तिला आम्ही परागने तिच्या मागावर धाडलेले गुप्तहेर आहोत हे कळलंय म्हणून नवा बनाव रचते आहे, काही कळेना. मी तिच्या छोट्या छोट्या हालचाली टिपण्याचा प्रयत्न करू लागलो. ती खोटं बोलते आहे असं वाटेना. मला असं एकटक पाहताना बघून ती म्हणाली, धक्का बसला ना तुम्हाला? माझीही तीच अवस्था झाली होती चाकू आणि रक्त पाहून. काय गुपित आहे त्यांचं काय माहीत. तुम्ही माझ्यासाठी एक काम करा, ऑफिस सुटल्यावर निदान काही दिवस तरी त्यांच्यावर नजर ठेवा. कुठे जातात, काय करतात ते मला सांगा. या कामासाठी जितका खर्च होईल तितका मी देईन. तुम्ही हुशार आहात, हे काम सहजपणे कराल मला खात्री आहे. तिने विनवणी केली. ओके, बघतो काही दिवस प्रयत्न करून, पण तुम्ही सावध राहा. तुमच्या जीवाला धोका आहे असं वाटलं तर तत्काळ पोलीस चौकी गाठा. बाहेर पडणं शक्य नसेल तर स्वतःला बंगल्यातील सर्वात मजबूत दार असलेल्या खोलीत कोंडून घ्या आणि आम्हाला, सॉरी मला कॉल करा, मी मदत पाठवेन. मी तिला बोलण्यात गुंतवलं, कारण मंग्या पुन्हा सेल्फीचा प्रयत्न करत होता. पण नेमका कोन साधताना मोबाईल त्याच्या हातातून सुटला आणि समोरच्या कॉफीत पडला. गरमागरम कॉफी नको नको तिथे उडाली. अंगावर थंड पाणी घेण्यासाठी आणि कॉफीचे डाग धुण्यासाठी तो वॉशरूममध्ये गेला. या मोबाईलने वेड लावलंय लोकांना. काय इतका स्वतःलाच फोटोत पाहण्याचा सोस. मेनका शेजारच्या टेबलाकडे पाहत पुटपुटली.
असते काही जणांना हौस आपल्या आयुष्यातील आनंदाचे क्षण टिपून ठेवण्याची. जोपर्यंत व्यसन लागत नाही तोपर्यंत त्यात काही वाईट नाही. आता आपलंच बघा ना, कामानिमित्त का होईना पण ही आपली पहिली खाजगी भेट. याआधी मी कुठल्याच सुंदर स्त्रीसोबत एकटा कुठेच गेलेलो नाही. ही भेट कायम लक्षात राहावी म्हणून तुम्ही माझ्यासोबत एक सेल्फी काढाल का? मी फासे फेकले. ती किंचित दचकली. काळजी करू नका, मी ऑफिसात कधी कुणाला दाखवणार नाही हा सेल्फी, मी आश्वासन दिलं. तेवढा विश्वास आहे हो तुमच्यावर, नसता तर भेटायला बोलावलंच नसतं. पण मी कॅमेरा कॉन्शियस आहे पण मी कॅमेरा कॉन्शियस आहे. एक प्रकारचा फोबियाच म्हणा ना. लेन्स समोर उभी राहिले की माझे पाय लटपटू लागतात, तोंडाला कोरड पडते, देहाचा थरकाप होतो. तेव्हा प्लीज सेल्फी किंवा फोटो काढायला सांगू नका. दुसरं काहीही मागा, मी द्यायला तयार आहे. ती कसनुसं हसत म्हणाली. ठीक आहे मॅडम, मी कधीतरी एका अप्रतिम सुंदर स्त्रीला भेटलो होतो हे भविष्यात कुणाला सांगितलं तर त्यांचा विश्वास बसायला हवा म्हणून ही विनंती होती. तुमचा नकार समजू शकतो, पण तुम्ही या फोबियावर मात करायला हवी. जीवनातील सुंदर क्षणांची छायाचित्र उतारवयात खूप सुख देतील, आठवणी ताज्या करतील असं मला वाटतं. पण तुमच्याकडे तुमचा एकही फोटो नसेल तर कसं व्हायचं? मी ब्रेनवॉश करण्याचा प्रयत्न केला. हातून निसटलेल्या क्षणांचे चित्ररूपी अवशेष पाहून काय सुख मिळणार आहे नंतर? उगाचच गमावलेल्या वर्षांची हुरहुर मात्र लागेल. आणि मी काही म्हातारी होणार नाही इतक्यात, काळजी करू नका, तिने हसत म्हटलं. ती फोटोसाठी तयार होणार नाही हे कळून चुकलं आणि मी विषय बदलला. या कॅफेत किंवा कॅफेबाहेर कुठेच सीसीटीव्ही सुद्धा नव्हते, म्हणूनच तिने भेटीसाठी ही जागा निवडली होती. मी आजवर पाहिलेल्या सर्व स्त्रियांमध्ये मेनका हे वेगळंच रसायन होतं. तिच्या आरसपानी सौंदर्याने घायाळ होणार नाही असा कोणी तेजस्वी पुरुष या भूतलावर असलाच तर तो तिच्या चाणाक्ष बुद्धीच्या प्रेमात पडला असता. एकूण हिच्या पुढे कोणीही असला तरी त्याचा नामोहरम होणं ठरलेलंच. पराग सारख्याची विकेट पडली तर त्यात नवल काहीच नव्हतं. प्रश्न इतकाच उरला की हिने परागला का निवडलं? मग निघायचं? नॅशनल पार्कमध्ये एक फेरफटका मारूयात. संध्याकाळच्या वेळी वातावरण छान असतं तिथलं. तिने नवा प्रस्ताव ठेवला. आनंदच वाटला असता तुमच्यासोबत यायला, पण मला एक दोन महत्वाची कामं आहेत. आज वेळ मिळालाच आहे तर ती पूर्ण करून टाकतो. सहजासहजी सुट्टी देत नाही आमचा खडूस बॉस. मी हसत आणखी एक फेक मारली.
तिलाही एकदम हसूच आलं. त्या खळखळत्या हास्याने कॅफेतील सर्वांची नजर पुन्हा एकदा आमच्याकडे वळली. मंग्याच्या जागी आता लिंबू बसला होता आणि सेल्फीचा नवा प्रयत्न सुरू होता. पण यावेळी वेटर बिल घेऊन त्यांच्या टेबलसमोर येऊन उभा राहिला. बघा, मी म्हटलं होतं ना तुमच्यात काहीतरी वेगळं आहे. आजवर कुठल्याच पुरुषाने मला कशालाच नकार दिलेला नाही. बाजारातून येताना भाजीची पिशवी पडली तरी पाच सात जण उचलून द्यायला पुढे येतात. पराग इतका वर्कहॉलिक, पण मी बोलावलं की ऑफिसला आग लावून यायलाही तयार व्हायचा. आणि तुम्ही माझ्यासोबत फेरफटका मारायला नकार देता, इतका संयम आणता कुठून? मेनकाने हसऱ्या डोळ्यांनी विचारलं. मी जन्मधर्म कर्माने मराठी आहे मॅडम. शिवचरित्र वाचून मोठा झालोय. परस्त्री दिसायला अतिसुंदर असो किंवा अतिसामान्य, तिचा यथोचित मान राखला पाहिजे हे शिकलोय. खोटं बोलणार नाही, पण सौंदर्याकडे डोळे रोखले जावेत ही नैसर्गिक उर्मी असतेच मनात, पण वाईट साईट विचार येत नाहीत. मी नजर खाली रोखून म्हटलं, ही आपली पहिली भेट असती तर तुम्ही सुद्धा इतर पुरुषांसारखे सभ्यपणाचा आव आणताय असंच वाटलं असतं. पण घरी आला होतात तेव्हापासूनच तुमच्याबद्दल फार वेगळं मत झालंय माझं. परागच्या आधी तुम्हीच का नाही भेटलात मला? तिने आर्तस्वरात विचारलं. दुसरा कुणी असता तर हे ऐकून आणि तिच्या नजरेतील आर्तता पाहून घायाळ झाला असता. परंतु माझ्या मनात धोक्याचा सायरन जोरजोराने वाजू लागला. मला आता निघायला हवं. मी पराग साहेबांवर लक्ष ठेवेन. काही कळलं तर मेसेज करेन. मग तुम्ही तुमच्या सोयीनुसार फोन करा. येतो मी, असं म्हणून मी पाठ वळवली. परंतु जखमी वाघीण जशी झडप घेते तसा तिने पटकन माझा हात पकडला आणि मागे ओढलं.
असा कसा जाशील? माझ्या तावडीतून कुणी सुटला नाही आजवर.
तिने भयंकर स्वरात म्हटलं. एकाएकी पूर्ण आसमंत बदलला. गजबजलेल्या रस्त्याच्या जागी वेगळीच विषण्ण वैराणभूमी दिसू लागली. जणू विचित्र समांतर विश्वात प्रवेश केला असावा. या धक्क्यातून सावरतो ना सावरतो तोच ती पुन्हा अंगावर येत ओरडली.
माझ्या तावडीतून कुणी सुटला नाही आजवर.
हे बोलताना ती भयंकर सुंदर नाही तर फक्त भयंकर दिसत होती. माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. बरीच भुताटकी बघितली, बहुरूप्याचं मायावीपण पाहिलं, नरकाची हवा चाखली, पण हे अतिशय विचित्र आणि भयप्रद होतं. तिच्यापासून दूर जाण्यासाठी मी उलट पावली पळालो तर अचानक एक विचित्र प्रकाश गोल वेगाने अंगावर आला. पाठोपाठ कर्कश कानठळ्या भेदणारा आवाज.
फक्त पापणी लवली असेल. इतक्यात पुन्हा सगळं गायब. प्रकाश गोलाऐवजी एक ट्रक मोठमोठ्याने हॉर्न वाजवत समोरून गेला. मी अजूनही फुटपाथवरच उभा होतो. मेनका शेजारी सचिंत उभी. अहो काय होतंय तुम्हाला, बरं वाटत नाहीये का? तिने विचारपूस केली. माझा चेहरा घामाघूम झालेला. हे काय पाहिलं मी नक्की? रस्त्यापलीकडे गाडीत मंग्या आणि लिंबाजी वाट पाहत होते. मला कधी एकदा त्यांच्यासोबत जाऊन बसतो असं झालेलं. भावनेच्या भरात काही कमी जास्त बोलून गेले असेल तर माफ करा. ऐकून घेणारं तुमच्यासारखं आधी कोणी भेटलंच नाही. प्लीज माझं काम न चुकता करा, मनात राग ठेवू नका, ती अजिजीने म्हणाली. मी तिच्यासाठी कॅब बुक केली. पाच मिनिटात गाडी समोर येऊन उभी राहिली. ती आत बसल्यावर मी खिडकीत वाकून म्हटलं, काळजी करू नका, तुमचं काम होईल. ती मनापासून हसली. ड्रायव्हरने गाडी स्टार्ट केली. कॅब दिसेनाशी झाल्यावरच मी आमच्या गाडीत जाऊन बसलो. लिंबाजीने पटकन विचारलं, खरंच भयंकर सुंदर आहे रे ही मेनका. तुला वाटतं का चेटकीण असेल? चेटकीण आहे की इतर कोणी हे माहीत नाही, पण ती सामान्य मनुष्य मात्र नक्कीच नाही. मी पूर्ण विश्वासाने उत्तर दिलं. दोघे गोंधळलेले दिसले, पण सध्या तरी याहून अधिक सांगायला माझ्याकडे काहीच नव्हतं. मंग्याने गाडी स्टार्ट केली. संध्याकाळची वेळ, गजबजलेले रस्ते, हॉर्न्सचा केकारव, पेट्रोलचा वास यामुळे जीव अगदी नकोसा झाला. पार्ल्यात पोचायला साडेआठ वाजले. मग ऑफिसमध्ये न जाता थेट घरीच गेलो आणि गरमागरम शॉवर घेऊन स्वतःला बिछान्यात झोकून दिलं. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.